अंजली आपली बहीण भक्ती हिला त्या नरकातून बाहेर काढण्याचा मनोमन विचार करत असतानाच दुसरीकडे रात्रीची वेळ झाली होती. राजेश शिंदे आणि रवींद्र जाधव जेवणाच्या टेबलवर बसून जेवण करत होते. शालिनी आत्या आपल्या घरी निघून गेली होती. भक्तीने आपल्या मुलांना प्रिया आणि अथर्वला जेवण देऊन त्यांना आधीच झोपवले होते. टेबलवर शांतता असतानाच अचानक राजेशच्या फोनची रिंग वाजली. सदानंद देशपांडे यांचा फोन होता. राजेशने घाईघाई फोन उचलला आणि आदराने म्हणाला, नमस्ते सदानंद. बोला, कसं काय आठवण काढलीत? सदानंद पलीकडून आनंदाने म्हणाले, नमस्ते राजेश. एक आनंदाची बातमी देण्यासाठी फोन केला. आमच्याकडून या लग्नासाठी पूर्ण हो आहे. विजयने विचार केला आहे आणि तो या नात्यासाठी तयार आहे. हे ऐकताच राजेशच्या चेहऱ्यावर समाधानाची लहर पसरली आणि तो उत्साहाने म्हणाला, अरे वा, ही तर खरोखरच खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला खूप आनंद झाला. सदानंद पुढे म्हणाले, हो, आनंद तर आम्हालाही आहे. बरं, आता पुढची बोलणी करायला हवीत. उद्या आमचे फॅमिली पंडित घरी येणार आहेत. ते मुहूर्त काढतील की लग्न कधी करायचं आहे. पण राजेश, मला एक गोष्ट सांगायची होती की विजयला हे लग्न अतिशय साधं पद्धतीने करायचं आहे. त्याची इच्छा आहे की कोणताही गाजावाजा न करता मंदिरातच लग्न उरकून घ्यावं. तसेही जास्त पाहुणे नसतील. फक्त आपण घरीच जवळची मंडळी असू. बाकी तुमचं काय मत आहे यावर? राजेशने लगेच सहमती दर्शवली. तुमचं म्हणणं मला शंभर टक्के पटतंय. शेवटी दोघांचेही दुसरे लग्न आहे. मग जेवढं साधं, शांत आणि सोप्या पद्धतीनं हे कार्य पार पडेल तेवढंच चांगलं ठरेल. आपण मंदिरातच लग्न करूया. उद्या पंडित काय मुहूर्त सांगतात ते आम्हाला नक्की कळवा. सदानंद यांनी निरोप घेतला. राजेशने फोन बाजूला ठेवला आणि ताटावरून उठत रवींद्रला सांगितले, अरे रवींद्र, देशपांडे कुटुंबियांचा लग्नासाठी होकार आला आहे. उद्या मुहूर्त ठरेल आणि लग्नाची तारीख नक्की होईल. रवींद्रने आपल्या स्वभावाप्रमाणे चेहऱ्यावर एक कृत्रिम हास्य आणले आणि म्हणाला, वा बाबा, हे तर खूपच छान झालं. मग राजेशने समोर उभ्या असलेल्या अंजलीकडे पाहिले आणि कडक करड्या स्वरात तिला बजावले, बघ अंजली, तिथे गेल्यावर किंवा लग्नाच्या वेळी कोणतीही गडबड होता कामा नये. जसं आज तू स्वतःला सावरलं आहेस तसं तिथेही सगळं नीट सांभाळून घे. तुझी एकही तक्रार जर माझ्या कानावर आली तर याद राख, माझ्यापेक्षा वाईट माणूस या जगात दुसरा कोणी नसेल. समजलं? अंजलीच्या अंगावर काटा आला. ती मनातून प्रचंड घाबरली आणि मुकाट्याने मान खाली घालून तिने होकार दिला. राजेश तिथून निघून गेला, पण भक्तीने मात्र रागाने राजेशच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिले. तिला आपल्या बहिणीची ही अवस्था पाहून खूप वेदना होत होत्या.
पुढील दिवस. देशपांडे निवास. दुसऱ्या दिवशी देशपांडे घराण्यात वेगळंच वातावरण होतं. पंडित खाली सतरंजीवर बसून पंचांग पाहून मुहूर्त काढत होते. सदानंद, सुमित्रा, ईशा आणि मल्हार त्यांच्या भोवती बसले होते. विजय मात्र आपल्या नेहमीच्या वेळेनुसार ऑफिसमध्ये निघून गेला होता. बराच वेळ कुंडल्यांचा अभ्यास केल्यानंतर पंडितजी म्हणाले, बघा सदानंद, या दोघांच्या विवाहाचा योग अत्यंत बलवान आहे. तुम्हाला लवकर मुहूर्त हवा आहे तर येत्या रविवारचा, म्हणजे बरोबर एक आठवड्यानंतर दिवस अतिशय शुभ आहे. सुमित्रा थोड्या दचकल्या आणि म्हणाल्या, पण पंडितजी, फक्त सात दिवस? एवढ्या कमी वेळात लग्नाची खरेदी आणि सगळी व्यवस्था कशी काय होणार? सदानंद त्यांना थांबवत म्हणाले, अगं सुमित्रा, लग्नाची तयारी काय मोठी करायची आहे? विजयने आधीच सांगितले आहे की त्याला साधं लग्न हवंय. मग तयारीला किती वेळ लागणार? सगळं होईल व्यवस्थित. सदानंद यांनी पंडितला दक्षिणा दिली आणि त्यांना आदराने निरोप दिला. त्यानंतर लगेच त्यांनी राजेश शिंदेंना फोन करून लग्नाची तारीख कळवली. घरात लग्नाची लगबग सुरू झाली. मल्हारने हॉलमध्ये खेळणाऱ्या अर्णव आणि परीला जवळ घेतले. त्यांचे पापा घेतले आणि तोही आपल्या कामावर निघून गेला. शिंदे निवास. राजेशने घरी येऊन लग्नाची तारीख सांगितली. येत्या रविवारी लग्न आहे. हे ऐकताच अंजलीच्या काळजात धस्स झाले. डोळे अश्रूंनी डबडबले. तिला माहिती होतं की तिला या लग्नापासून सुटका नाही, पण एवढ्या लवकर ती एका नवीन आयुष्याची सुरुवात करेल असं तिला वाटलं नव्हतं. या संपूर्ण आठवड्यात विजय आणि अंजलीमध्ये एकदाही फोनवर बोलणं झालं नाही. मात्र मल्हार आणि ईशाच्या प्रेमळ स्वभावामुळे अंजलीचे परीशी असलेले नाते घट्ट होत गेले. ते दोघे विजयला कळू न देता अंजलीला व्हिडिओ कॉल करायचे. जेव्हा जेव्हा अंजली परीचा तो निष्पाप चेहरा पाहायची, तेव्हा ती स्वतःची सगळी दुःख क्षणभर विसरून जायची. बघता बघता लग्नाचे दिवस समोर आला. लग्नाच्या दिवशी विजय आपल्या खोलीत तयार होत होता. त्याने आरशासमोर उभे राहून स्वतःला पाहिले. पण त्याचे मन तिथे नव्हते. अचानक त्याचे डोळे टेबलावर असलेल्या सावीच्या फोटोवर स्थिरावले. तो त्या फोटोजवळ गेला. थरथरत्या हाताने त्याने त्या फोटोला स्पर्श केला आणि गहिवरलेल्या आवाजात म्हणाला, तुला आठवतंय का सावी, आपलं लग्न? तू किती हट्ट केला होतास की आपलं लग्न साध्या पद्धतीनं व्हायला हवं. आणि मी किती वेड्यासारखा हट्ट धरला होता की आपलं लग्न डेस्टिनेशन वेडिंग असायला हवं. जगाला हे कळावं की सावी फक्त विजयची आहे. पण शेवटी मला माझं ऐकावं लागलं. मला आजही तो दिवस स्पष्ट आठवतो, जेव्हा तू नवरी बनून माझ्यासमोर आली होतीस. भूतकाळातील सुंदर क्षण. फ्लॅशबॅक. सावी हॉटेलच्या आलिशान खोलीत बसली होती. तिने लाल रंगाचा भरजरी लेहंगा घातला होता. मेकअप आर्टिस्ट तिच्या सौंदर्याला अधिकच उजळत होती.
तितक्यात सावीच्या फोनची टोन वाजली. विजयचा मेसेज आला होता. सावीने तो वाचला आणि ती गालात हसली. विजयचा मेसेज, सावी, तुझा एक फोटो पाठव ना गं. मला आता अजिबात धीर धरवत नाहीये. खूप आठवण येतेय. सावीने उत्तर दिले, थोडा धीर धरा साहेब, कारण सबरीचं फळ थोडं गोड असतं हे विसरलात का? विजय, हो, पण हे सबरीचं फळ गोड आहे की नाही हे मला कसं कळणार? कारण आजवर तू मला साधी पप्पीसुद्धा दिली नाहीस. मग मी कसं सांगू की फळ गोड आहे? सावी मेसेज वाचून लाजली. तिचा चेहरा लाल झाला. तिने पटकन उत्तर दिले, बाय, मी खूप कामात आहे आता. विजयने पुन्हा मेसेज केला, असं कसं? तू माझ्यावर असा अन्याय करू शकत नाहीस सावी. सावी मनातल्या मनात हसत होती. तिची आई निशा तिथे आली. सावीचे रूप पाहून त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी तिची दृष्ट काढली. थू थू, कोणाची नजर नको लागायला माझ्या बाळाला. परीसारखी दिसतेय तू. सावी आपल्या बहिणीसोबत खाली आली. विजय स्टेजवर बसून तिची वाट पाहत होता. तेव्हा ऊंची ऊंची दीवारों को हे गाणं सुरू झाले आणि पायऱ्यांवर स्पॉटलाईट चमकली. सावी लेहंगा सावरत हळूहळू खाली येत होती. विजय तिला पाहतच राहिला. तिने लाल रंगाचा जोडा, माथ्यावर माथापट्टी, डोळ्यात काजळ, नाकात नथ आणि लाल लिपस्टिक लावली होती. तिचे सौंदर्य प्रत्यक्षात पाहून विजय मंत्रमुग्ध झाला. मल्हार विजयच्या कानात म्हणाला, दादा, वहिनीकडे इतकं बघू नकोस, नजर लागेल. मग सावीचा भाऊ साहिल तिला स्टेजवर घेऊन आला आणि गमतीने म्हणाला, जिजू, आता ही आफत तुमची झाली, नीट सांभाळा. विजयने हसून सावीसमोर आपला हात पुढे केला आणि तिला स्टेजवर चढून घेतले. वरमालाचा कार्यक्रम झाला. विजय सावीच्या जवळ झुकला आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, बरं झालं तू मगाशी फोटो पाठवला नाहीस, नाहीतर तुझं हे प्रत्यक्ष सौंदर्य आणि तुझा हा सुवास मला असा अनुभवायला मिळाला नसता. आणि हो, सबरीचं फळ खरोखरच खूप गोड असतं. आता मी पुढच्या गोड फळाची वाट बघतोय. सावी लाजून विजयच्या खांद्याला लागली आणि विजयने तिचा हात आपल्या हातात घट्ट पकडला. आठवणी संपतात. वर्तमान काळ. सावीच्या त्या आठवणीने विजयच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्याने सावीचा तो फोटो हातात घेतला आणि हुंदका दाबत म्हणाला, सावी, जर तू मला असं अर्धवट सोडून गेली नसतीस तर आज मला हा दिवस पाहावा लागला नसता. तुला माहिती आहे का, आज माझं पुन्हा लग्न आहे. पण यावेळी मांडवात माझ्या शेजारी तू नाहीस, तर दुसरी कुणीतरी असेल. इतके बोलताच त्याच्या डोळ्यातून ओघळलेला एक अश्रू त्या फोटोवर असलेल्या सावीच्या चेहऱ्यावर पडला. काय विजय आपला भूतकाळ विसरून पुढे जाऊ शकेल? काय अंजली विजयच्या कुटुंबात मिसळू शकेल? जाणून घेण्यासाठी भाग सहावा बघण्यासाठी सबस्क्राईब करा. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. की कथा आवडली असेल तर लाईक करा.